नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मेथीच्या लाडूंची रेसिपी बघणार आहोत. अगदी योग्य प्रमाणात मेथी वापरून कसे छान रवेदार लाडू करायचे त्याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे लाडू करताना आपण मेथी दुधात किंवा तुपात भिजवलेली नाही आहे. मेथीचे लाडू करण्याच्या बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आज आपण अगदी मोजकं साहित्य वापरून पौष्टिक असे मेथीचे लाडू करून घेणार आहोत. लगेच रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये मेथीदाणे भाजून घेणार आहोत. मी इथे 1 वाटी मेथीदाणे घेतलेले आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे आणि अगदी 3 ते 4 मिनिटभर आपल्याला मेथीदाणे हे भाजून घ्यायचे आहेत. आता मेथी भाजताना खूप गडद रंगावरती भाजायची नाही आहे, नाहीतर मग लाडूची चव आणखीन कडवट येते. इथे आपण कमी प्रमाणात मेथीचे लाडू करतोय म्हणून आपण ही मेथी मिक्सरवरच बारीक करून घेणार आहोत. जास्त प्रमाणात करत असाल तर गिरणीवरून तुम्ही थोडं जाडसर मेथी दळून आणू शकता. आता मेथी कितपत भाजून घ्यायची की हातात ते दाणे धरले की चटका लागला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला मेथी ही भाजून घ्यायची आहे. आणि आता गॅस बंद करून मेथी पूर्णपणे थंड करून घेऊन मिक्सरला जाडसर त्याची पूड करून घ्यायची. आता आपण साहित्य बघणार आहोत. तर साहित्यामध्ये आपण मेथीचं जाडसर पीठ करून घेतलेलं आहे, 1 वाटी मी खोबरं घेतलेलं आहे आणि या सगळ्यांचं वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. इथे मी 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर करू शकतात. अर्धा वाटी डिंक घेतलेला आहे, 2 वाटी गच्च भरून मी गूळ घेतलेला आहे, 1 वाटी पांढरे तीळ आपण घेतलेले आहे आणि ज्या वाटीने मेथी घेतली होती त्याच वाटीने 2 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण रेग्युलर चपातीसाठी वापरतो. आता यात मी कुठलेही ड्रायफ्रूट्स घातलेले नाही आहेत आणि त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आपण कढईमध्ये सुरुवातीला तीळ भाजून घेणार आहोत. तीळ भाजण्यासाठी एक 4 ते 5 मिनटं पुरेसे होतात आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे, कारण कमी गॅसवर छान असे पदार्थ भाजून घेतलेत ना की ते छान खमंग असे भाजले जातात. तर आपण एक 3 ते 4 मिनिटभर तीळ भाजून घेणार आहोत आणि हलकीशी ती तडतडायला लागली की मग आपण गॅस बंद करून तीळ देखील छान थंड करून घेणार आहोत. तर तीळ बऱ्यापैकी भाजून झाली, गॅस बंद करूयात. आता आपण खोबरं देखील भाजून घेणार आहोत आणि खोबरं भाजताना देखील गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि हलक्या तांबूस रंगावर आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता मी यात कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरलेले नाहीत, कारण आपण वर्षभर कुठल्या ना कुठल्या निमित्ताने ड्रायफ्रूट्स खातच असतो. आपण हे लाडू अगदी बजेट फ्रेंडली बनवलेले आहेत, म्हणजे यात तीळ घातलेला आहे आणि असं अजिबातच नाही आहे की यात आपण महागडे ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत म्हणून लाडू पौष्टिक नाहीत, तर असं अजिबात नाही. तीळ हे खूप पौष्टिक तर आहेच, शिवाय आपले बजेट फ्रेंडली आहेत म्हणजे छान बजेटमध्ये आपलं बसून जातात आणि तीळ भरपूर घातल्यामुळे एकतर लाडूची पौष्टिकता वाढते आणि शिवाय लाडू कडवटही कमी प्रमाणात लागतात. तर आता इथे आपले खोबरंही भाजून झालेलं आहे आणि आपण काढून घेऊयात.
आता त्याच कढईत मी थोडं घेतलेलं तुपापैकी थोडं तूप घालून घेते आणि आता आपण त्यात डिंक घालून घेणार आहोत. आपण हे लाडू अगदी 6 ते 7 अशा मोजक्या साहित्यात बनवलेले आहेत, तरीही खूप पौष्टिक आहेत. पण ह्या साहित्यामध्ये डिंक हा आवर्जून असलाच पाहिजे, कारण आपण डिंक हा फक्त आणि फक्त हिवाळ्यातच खात असतो. म्हणजे असं नाही की हिवाळ्यातच खाल्ला गेला पाहिजे, पण डिंकाची खरी आठवण ही आपल्याला फक्त हिवाळ्यात येते आणि डिंक हा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. म्हणून डिंक अजिबात स्किप करायचं नाही आहे, डिंक नक्कीच लाडवात घालायचा आहे. आणि या सगळ्या साहित्याचं प्रमाण वजनी आणि वाटी दोन्हींचं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊन प्रमाण बघू शकता. आता आपण डिंकही छान असा भाजून घेणार आहोत. डिंकही खूप मोठे मोठ्या खड्यांचा घ्यायचा नाही आहे, म्हणजे तो तळण्यासाठी मग थोडा जड जातो. असा लहान लहान आकारात आपण डिंक घेतला ना की मग तो छान खरपूस असा तळून होतो. तर आता आपण अशा प्रकारे सगळा डिंक इथे तळून घेऊयात. आणि आता आपण त्या कढईमध्ये अजून थोडं तूप घालून घेणार आहोत आणि आता आपण यात गव्हाचं पीठ हे छान असं खमंग भाजून घेणार आहोत. आता मी घेतलेल्या प्रमाणात लाडू अजिबात कडवट होत नाहीत असं मी म्हणणार नाही आहे, कारण मेथीचे लाडू हे कडू लागतातच. आणि यात मी मेथीही जास्त प्रमाणात वापरलेली आहे, कारण माझ्याकडे थोड्या कडवट चवीचे लाडू चालतात. पण तुम्हाला जर तुम्ही पहिल्यांदाच असे लाडू करून बघणार असाल तर मेथीचं प्रमाण तुम्ही कमी करू शकतात. म्हणजे आपण इथे 1 वाटी मेथी घेतली आहे, तर तुम्ही मेथीचं प्रमाण हे अर्धी वाटी घेऊ शकतात आणि बाकीचं साहित्याचं प्रमाण जे आहे ते तसंच राहील. गव्हाचं पीठ भाजून घेतानाही आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि थोडं थोडं तूप घालत जाऊन छान खमंग असं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हलकासा पिठाचा रंग तांबूस झाला होईपर्यंत आपल्याला पीठ हे भाजून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला जरी आपल्याला पीठ हे कोरडं वाटत असलं तरी ते हळूहळू जसं जसं भाजून पूर्ण होईल तसं तसं ते छान त्यात शोषून घेतलेलं तूप हे ते सोडत जाईल. आता आपण पीठ भाजून घेताना शक्यतोवर तुम्ही झाऱ्याचा वापर करा, कारण मग झाऱ्याच्या उलट्या बाजूने ना ज्या पिठाच्या तूप घातल्यामुळे गाठी तयार होतात त्या आपल्याला मोडून घ्यायला सोपं होतं. आता मी इथे अगदी थोडंसं तूप वाटीत ठेवलेलं आहे आणि बाकी सगळं तूप आपण पिठात घालून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता पीठ बऱ्यापैकी छान ओलसर झालेलं आहे आणि रंगही छान असा त्याचा बदललेला आहे. तर आता आपण छान सतत हलवत राहायचं आहे पीठ भाजताना, अजिबात ते ठेवून द्यायचं नाही, नाहीतर मग ते तळाला गडद रंगाचं होऊ शकतं. आता पीठ बऱ्यापैकी छान असं भाजून झालेलं आहे. आपण गॅस आता बंद करूयात आणि गॅस बंद करून झाल्यानंतर आपण यात मेथीचं पीठ घालून घेणार आहोत. आपल्याला मेथीचं पीठ हे भाजून घ्यायचं नाही आहे, फक्त आता कढई गरम आहे म्हणजे आणि गव्हाचं पीठही छान असं गरम आहे, तर यात आपण मेथीचं पीठ घालून छान मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे अगदी हलकंसं ते भाजलं जाईल, आपल्याला खूप जास्त भाजायचं नाही आहे, अगदी हलकं ते भाजलं जाईल आणि छान मिक्सही होऊन जाईल. पण आपल्याला मेथीचं पीठ घालण्या अगोदर गॅस काळजीने बंद करून घ्यायचा आहे. आता ही दोन्ही पीठं छान अशी मिक्स झालेली आहेत आणि आपण एका ताटामध्ये ही दोन्ही पीठं काढून घेऊयात आणि छान अशी थंड होऊन देऊयात. तर आता पीठ आपण थंड करण्यासाठी ताटात काढून घेतलेलं आहे आणि खोबरं देखील मी मिक्सरला फिरवून घेतलं होतं, त्यामुळे थोडं तेलकट झालेलं आहे. इथे आपण डिंकही थोडा वाटीने कुस्करून घेतलेला आहे आणि जे तीळ घेतले होते भाजून त्याचीही मी जाडसर अशी भरड करून घेतली, अगदीच बारीक नाही, थोडी जाडसर भरड आपण याची करून घेतलेली आहे. आणि आता हे सगळं साहित्य आपण एक एक करून पिठामध्ये घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण खोबरं घालून घेऊयात. आता खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवू शकतात आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स म्हणजे घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. तुम्ही यात खारकेची पूड घालू शकतात आणि ड्रायफ्रूट्समध्ये गोडंबी असेल तर नक्कीच घाला. आता यात आपण तीळ देखील घालून घेऊयात. म्हणजे हे लाडू आपण अगदी कमी साहित्यातही करू शकतो आणि आपल्याला हवं असेल तर आपण बरंचसं साहित्यात वाढवूही शकतो. तर आता आपण हे सगळं कोरडं साहित्य चमच्याने अगदीच वरवर आपण मिक्स करून घेणार आहोत आणि हलकंसं छान ते मिक्स झालं की मग यात आपण गूळ छान वितळवून घालून घेणार आहोत. त्यामुळे अगदीच खूप वरवर आपण हे सगळं मिक्स करून घेतोय आणि आता मिक्स झालेलं आहे आणि लगेच आता आपण गूळ वितळवण्यासाठी ठेवून देऊयात. तर कढईत मी उरलेलं सगळं तूप घालून घेते आणि यात मी अजून पाव वाटी तूप घालून घेणार आहे. वाटीचं प्रमाण तुमच्या लक्षात यावं यासाठी मी वाटीचं प्रमाण दाखवलं आहे, म्हणजे आपल्याला सव्वा वाटी तूप इथे लागतं. तर तूप हलकंसं गरम झालं की आपण यात गूळ घालून घेणार आहोत आणि गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, गूळ फक्त आपल्याला संपूर्ण वितळेपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे. तर गूळ वितळताना सतत तो हलवत राहायचा आहे, नाहीतर मग तो तळाला लागू शकतो. तर आता गूळ इथे हळूहळू वितळायला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही तो पूर्ण वितळलेला नाही आहे. आता इथे गूळ बघा संपूर्ण छान असा वितळलेला आहे, त्यात एकही गुळाचा खडा शिल्लक नाही आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा वितळलेला गूळ तयार मिश्रणात घालून घेऊयात.
तर संपूर्ण गूळ आपण यात घालून घ्यायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपण नंतर चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. गूळ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला जमेल तेवढं छान हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, कारण जसं जसं हे मिश्रण थंड होत जातं ना मग तसं तसं ते मिक्स करायला हलकंसं आपल्याला जड जातं. आता मिश्रण हाताला सोसवेल असं झालेलं आहे म्हणून आपण हाताने हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता मिश्रण हे कमी प्रमाणात आहे म्हणून मी इथे एका हाताचाच वापर करून मिक्स करून घेते. थोडं जास्त प्रमाणात जर आपण लाडू करत असाल तर अगदी छान दोन्ही हाताने सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपलं मिश्रण आता बऱ्यापैकी छान एकजीव असं झालेलं आहे. तर आता आपण लगेच याचे लाडू वळायला घेणार आहोत. आपल्याला जरी हे मिश्रण आता कोरडं दिसत असलं तरीही लाडू अगदी छान याचे वळले जातात. तर तुम्ही बघू शकता अगदी एका हाताने सहज लाडू वळला जातोय. पण मिश्रण हलकं कोमट असतानाच लाडू पटापट वळून घ्या, कारण मिश्रण जसं जसं थंड होत जातं ना मग लाडू वळायला थोडे जड जातात. तर इथे बघा अगदी छान गोल गरगरीत असा लाडू आपला वळून तयार झालेला आहे. मस्त दिसतोय ना. आणि ते मी मध्यम आकाराचेच लाडू करून घेणार आहे. तर आता आपण अशाच प्रकारे ते सगळे लाडू हे वळून घेणार आहोत. तर आपला दुसरा लाडूही इथे वळून तयार झालेला आहे आणि आपण सगळे लाडू हे वळून घ्यायचे. तर इथे घेतलेल्या मापाप्रमाणे बरोबर 35 लाडू तयार झालेले आहेत. तर तयार आहेत आपले पौष्टिक असे मेथीचे लाडू आणि आपण एक लाडू फोडून बघूयात. आतूनही लाडू अगदी छान रवेदार आहे आणि तुपाचंही प्रमाण अगदी लाडवाला योग्य झालेलं आहे. तर हे लाडू तुम्ही तुपाऐवजी तेलात केले म्हणजे अगदी करडई तेलात किंवा शेंगदाणा तेलात केले तरी देखील चालतील. हे लाडू जसजसे मुरत जातात तसतसे त्यांचा कडवटपणा हा कमी होत जातो. अगदीच कडू लागत नाही असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण मेथी आपण भरपूर घातलेली आहे, त्यामुळे लाडू थोड्या प्रमाणात का होईना कडवट लागतातच. तुम्हाला हवंच तर तुम्ही यातलं मेथीचं प्रमाण अर्धी वाटी घेऊ शकतात आणि बाकीचं प्रमाण जसं आहे तसंच घ्यायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच अशा पद्धतीने लाडू करून बघणार असाल तर अगदी लहान वाटीचं माप घेऊन लाडू करून बघा, तुम्हाला हे लाडू नक्कीच आवडतील. अगदी कमीत कमी साहित्यात आपले पौष्टिक असे मेथीचे लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला हवंच तर तुम्ही आवडीचे ड्रायफ्रूट्स देखील यात घालू शकतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.